ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोगनोळी बसस्थानक परिसराला तलावाचे स्वरूप, पावसाळ्यापूर्वी ग्रामपंचायतीने गटारी स्वच्छतेकडे केले दुर्लक्ष. कोगनोळी गावातील मुख्य बसस्थानक परिसरामध्ये सोमवारी झालेल्या वळीव पावसामुळे तळ्याचे स्वरूप प्राप्त झालेले दिसून आलं. गटारीपेक्षा गटारीच्या बाहेरच पाणी जोमाने वाहताना दिसत होतं. बहुतांशी गटारी या टाकाऊ पदार्थांच्या पासून ब्लॉक झालेल्या असून सदरच्या गटारींची दुरुस्ती व स्वच्छता करून घेण्याकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष का केलं, असा सवाल उपस्थित केला जातोय. वॉर्ड नंबर एक मध्ये निवडून आलेले ग्रामपंचायत सदस्य हे त्यांच्या कार्यतत्परतेकडे बघून नागरिकांनी सर्वच उमेदवार विरोधी गटातून निवडून आलेले असताना हे उमेदवार दुर्लक्ष का करत आहेत, ग्रामपंचायतीला धारेवरती का धरत नाहीत, असा प्रश्नही या परिसरातील नागरिकांच्यातून आता राजरोसपणे विचारला जात आहे. सोमवारी झालेल्या वळीव पावसामुळे संपूर्ण दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरून वाहत होतं. याच रस्त्याशेजारी शाळा, मंदिर, हॉटेल, कापड दुकान, धान्य दुकान यासारख्या दुकानांची भाऊगर्दी असताना अनेक व्यापाऱ्यांना, प्रवाशांना, विद्यार्थ्यांना या गटारी बाहेर वाहणाऱ्या दुर्गंधीयुक्त पाण्याचा नाहक त्रास वारंवार जाणवत आहे. काही दिवसापूर्वी हजारो रुपये खर्च करून या ठिकाणी गटारीचे बांधकाम करण्यात आलं आहे. मग या गटारीमधून पाणी पुन्हा तुंबलं कसं? हजारो रुपये पुन्हा खड्ड्यात गेले का? यासारखे प्रश्नही आता नागरिक सहजरित्या उपस्थित करत आहेत. एकंदरीत ग्रामपंचायतीने या गटारीकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा, अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. याकडे ग्रामपंचायत किती गांभीर्याने घेते हे येऊ घातलेला काळच आता आपल्याला सांगू शकेल. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.